पहिलं वहिलं चेंडू, मोठा फटको मिड विकेटच्या क्षेत्रात पहिल्या टप्प्यात चेंडू हुलकावणी देऊन गेलो. पहिली धाव पुरी केली गेली, मात्र फिल्डिंगचा नजरानो चांगलं भोग मिळालो. एकेरी धावेचं दुहेरी धावेत रूपांतर केला गेला. दोन धावेत समाधान मानुचा लागला. दोन धावा नक्कीच आपल्या संघासाठी वाचवले गेले. दोन धावेन धाव फलक पुढे गेला. अकरा धावा कुठले गेले. नक्कीच पुन्हा एकदा रुपेश येतो दुसऱ्या ओव्हरीचं दुसरं चेंडू घेऊन जामिनाच्या डाव्या बाजून. पुन्हा एकदा मोठं फटको लॉंग ऑफच्या क्षेत्रात चेंडू गेलो. हुलकावणी देऊन देवान दिला गेला. निरांकारण ओढून नेला गेला. बघता बघता चेंडू एकेरी धावेचो दुहेरी धावेत रूपांतर केला गेला. धावसंख्या दोन धावे पुढे सरकली गेली. स्थिर होऊला गेला धावफलक तेरा धावा. नक्कीच पुन्हा एकदा रुपेशचा पुढचा चेंडू असतो विशालसाठी जामिनाच्या डाव्या बाजून. पुन्हा एकदा मोठं फटको मारलं गेलो, फटको फसलो गेलो. मिडविकेटच्या क्षेत्रात बरोच वेळ चेंडू हवेत मोका नरोबल हातात ना सुटान गेलो गेलो तो गेलो. तीन मीटर कासरो घेऊन गेलो. म्हटलं तर वाव घ्या खेळाचा नाही, ज्याच्यावर भरोसा होतो ऐन फायनलीत आपण विकेट महत्वाची टाकणार आणलो आणि हुमऱ्या गपट्यान मेलो अशी परिस्थिती असा. कारण आत्ताच्या मॅचीत ते का खेळणं गरजेचा होता आणि त्याच मॅचीत मात्र भरवशाच्या म्हशीन रेडो घातलो गेलो. पहिला वैला कलाम लागला गेला, पहिलं वैला हादरो बसलो गेलो. फळकुटाचो मारो, रबराच्या चेंडवाक फळकुटाचो मारो आणि माईक धरल्यावर तोंडाक नसता थारो. नक्कीच धावता समालोचन आणि तुमका मनोरंजन करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. नक्कीच जर काय चुकलं असतात तर माफ करा, कारण प्रेक्षक थांबा होय तर थोडा मनोरंजन पण होया, नाहीतर निसता क्रिकेटात कोण मजा नसतली. म्हणून पुढचा चेंडू असतलो तो आमचो रुपेशचो. पुढचा चेंडू रुपेशचो. मोठा फटको मारण्याचं निर्वाळो केलो गेलो. पंचांकडे पुन्हा एकदा दात मागली गेली. बॅटिंग फळकुटाक चेंडू लागलो नाही. दिला तर फावला तर फावलानी बोर्डाक नाव लावला. पंचानी बाहेर दिलो तर दिलो हे तो प्रयत्न केलो गेलो. म्हणून तुमका मगाशी सांगितलं होतं मी, हात नाही खोऱ्याक आणि पैसो मागता सोऱ्याक. चेंडू बॅटिंग लाव हो तर तुमका धावा निघतले. धाव फलक स्थिर रावला. पुन्हा एकदा मोठं फटको मारण्याचं निर्वाळो फसलो गेलो. धाव फलक स्थिर रावला गेला. तेरा धावा. नक्कीच आता मात्र सगळी दारमदार असतली ती वैभव सावंत वरती.
नितीन मात्र पुन्हा एकदा खेळाक उभं राहिलो असा. मोठा फटको मात्र तेवढ्याच चतुर्षणाक्ष लॉंग ऑफच्या क्षेत्ररक्षक चेंडू अडविलो आणि वैभव मात्र भिंगळे सारखो धावताना दिसता. नक्कीच मुश्किल असा वैभवच्या विरोधात अपील करणं म्हणजे डोळ्यात तेल घालून आपली पंचगिरी करणं हीच खरी असा. धाव फलक स्थिर राहला गेला. अशा अनेक मैदानांवरती माका वैभव सावंतचो खेळ समालोचन करण्याची संधी मिळता की सिंधुदुर्गात एकच असो खेळाडू असा की अख्ख्या मैदानात धावत राहणार आणि त्याच्या मात्र स्पीड मात्र अजून तक कोणी पार केलेला नाही. अगदी भिंगरी लावल्यासारखं धावत चालणार तो वैभव सावंत. धावफलक स्थिर राहिला गेला. पंधरा धावा असतली. संघ देवगड आपल्या समोर पडलो गेलो असा. पुढचो चेंडू मोठा फटको मारलं गेलो लॉंग ऑनच्या क्षेत्रात चेंडू गेलो. पहिली धाव पुरी केली गेली आणि दुसऱ्या धावेसाठी जाताना दिसता आणि बघता बघता एकेरी धावेचो दुहेरी धावेत रूपांतर केला गेला. धावफलक स्थिर राहिला गेला. नक्कीच विशालची उणीव भासूक देत नाही तो मात्र वैभव मोठे फटको एक षटकार मारून मोठी खेळी करण्याचा प्रयत्न करता. मालवणीत म्हण असा बायको गेली माहेराक आणि शेजारीन बसली अहेराक, अशा पद्धतीत फटके दर्जाचा मोठो फटको लांबलचक पारभर ओळ काढलो गेलो आणि मात्र एक पाटी धपाको दिलो गेलो. आता तुमका सांगितलं होतं माहेराक आणि शेजारीन बसली अहेराक, कारण विशालान मगाच्या मॅच मध्ये चौसष्ट काय पासष्ट रन मारले होते, अगदी पाठभर वळ काढले होते आणि तेच मात्र आता प्रतिआवृत्ती करताना वैभव सावंत मैदानात दिसतात.
काय विचार बॉलर नाही विचार.
पुन्हा एकदा मोठो फटको मिडविकेटच्या क्षेत्रात देवान दिला गेला आणि निरंकारांवरून नेला गेला. नक्कीच नशिबाचो झालो घात नी अखेरच्या क्षणात हाता किलो वाट म्हटलं तर वावग्या ठराचा नाही. धावफलक स्थिर रावला गेला. चोवीस धावा. बॉलरचं नाव ओढून नेलो गेलो आणि नशिबाची साथ मिळाली ती मालवण संघाच्या बाजून. पुन्हा एकदा सचिनचो पुढचो चेंडू मोठा फटको मारलो गेलो आणि आता मात्र बघूया जमिनीचं असं पहिली धाव पुरी केली गेली. तू धाव की मी धाव, मराच्या म्हशीत चराच्या वडी लागले गेले मात्र यवतमाला सादात त्या जळीदार की त्या बादात.
येता मारे.
नक्कीच मोठं मासो झाळ्यात बसलो होतो पण मात्र यवतमाला सादात तर दळीदार की त्या बादात. याला रानात अशी परिस्थिती असा मनात इला की गोल गोल धावत राहायचा, पाठी पुढे बघायचं नाही, पण मात्र पोचण्याची ताकद त्याची असा, स्पीड असा, अगदी कोकण रेल्वे एक्सप्रेस असा. मोठा फटको मानाचो निर्वाळो केलो गेलो, निर्वाळो फसलो गेलो, धावफलक स्थिर राहला गेला. पंचवीस धावा.
शेवटचा चेंडू असा सांगता का नऊ चेंडू असा.
किती दुसरी का तिसरी ओव्हर?
तिसरी तिसऱ्यांचा शेवटचा चेंडू सांगता का नऊ चेंडू. धाव फलक स्थिर राहला गेला. पंचिंग आणि बॉलिंगचो करिश्मा करून हे आज पंच घडलेले असत. मोठं फटको मारला गेलो जमिनीचा आसरो घेऊन पहिली धाव पुरी केली गेली आणि दुसऱ्या धावेसाठी पुन्हा एकदा वैभवाक अडकवण्याचा प्रयत्न केलो. तो देवगड पाट्यामध्ये गेलो की बाबू भांडी तो पण एक मैदानामध्ये कंटिन्यू रन्स मोजण्याचं काम करत असतो. खेळता खेळता बाबू मोठो फटको नक्कीच एक्स्ट्रा कव्हरच्या बगल मधला चेंडू गोळीच्या वेगान मागल्या दरात चेंडू गेलो. जोवर चेंडूचा परताव करता तर मात्र नशिबाची साथ ही प्रत्येक आजच्या सकाळपासून मैदानात मालवण संघाच्या बाजून मिळताना दिसता. ज्या पहिल्या ओव्हरच्या पहिल्या चेंडूची खेळ मागल्या दरात पडलो गेलो. दहा बाजून चेंडू घेऊन येतो. मोठो फटको मारण्याचो निर्वाह केलो गेलो. ढुंगणा मागे चेंडू जमिनीचा आश्रय घेऊन जाता पहिली धाव पुरी केली गेली. आता मात्र एकेरी धावेवर समाधान.
आबा किपिंग बरी.
मोठो फटको मारण्याचो निर्वाळो केलो गेलो आणि अजूनही मात्र आमचे रिज रिजवान शेख काय किपिंग करताना दिसतात मागल्या दरात. अगदी मालवणी सांगाचा म्हटला तर तरण्याक लागतली कळ आणि या म्हाताऱ्यांका इला बळ म्हटलं तर वावग्या ठराचा नाही. धाव पलक स्थिर राहूला गेला. तीन धावा. पुढचो चेंडू पुन्हा एकदा मोठो फटको मारण्याचा निर्वाळो केलो गेलो पण फळकूट फिरवला गेला. त्यामुळे मात्र अधी नावाजलेलो पंच असा राजू वायंगणकर आणि तो अचूक आपलो नियम देणार, कारण अनेक वर्ष असत पंचगिरी करतात. आता मात्र मोठं फटको मारलो गेलो एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावर ना. पहिल्या टप्प्यात दुसऱ्या टप्प्यात बघता बघता पुन्हा एकदा मालवण संघाच्या बाजू पारडा झुकताना दिसता.
अरे थांबलो.
नशिबाची साथ देवाची साथ ती मिळता मालवण संघात. दोन धावा तर नक्कीच वाचले गेले. राजू वायंगणकर आपल्या मैदानात दिसता असत. मोठो फटको मिड विकेटच्या क्षेत्रात गोळीच्या वेगान खटक्यावर बाट जाग्यावर पलटी. घमन होतो तो इतिहास घडवतलो. पुन्हा एकदा मोठो फटको मारण्याचा निर्वाळो पुन्हा एकदा देवान दिला गेला. प्रयत्न चांगले केले गेले, प्रयत्न हे प्रयत्नच राहिले. मात्र तो चेंडू वेगवान टाकलेलो चेंडू नक्कीच रिजवान किरण कतकर जशी रिजवान शेख सारखी किपिंग करताना बघ मिळायची. नक्कीच पुन्हा एकदा अमरच्या रवळ्यात चेंडू जाता, चेंडू बरोबर अमर खेळता, तोवर बघता बघता नको नको जाऊया आणि वाण चाटून खाण्याची भाजी आणि मुळाक शोधता काजी. तोपर्यंत मात्र दोन धावत रूपांतर केला, धाव परत फिरवला. तुमचे चेंडू पुन्हा एकदा अक्कूट टप्प्याचो भेदक मारो सागर करताना दिसता. सागर खरोखरच अष्टपैलू खेळाडू असा तर थोडस.
Bowling bowling.
पुन्हा एकदा अण्णा वलयताना की हात नाही खोऱ्यात आणि पैसो मागता सोऱ्यात अशी परिस्थिती असा. झेपती तेवढे फळकुटान आपण धावा गोळा करू होय. वाईट मागत राहण्यापेक्षा अचूक टप्प्यावर चेंडू भिरकावून देऊ होय. धाव फलक रावला पंधरा धावा. मोठो फटको, मात्र फटको फसलो गेलो. एक्स्ट्रा कव्हर मध्ये झेल घेण्याची नामी संधी होती, मात्र नशिबाची साथ मिळाली ती अण्णा चव्हाणाच्या रव. येणारी वेळ येणारो काळ सांगतलो.
Your सेपा.
तो चेंडू घेऊन जामिनाच्या डाया बाजून एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावर ना उडवलेलो कारंजो.
<laughs> नशिबा रे नशिबा, मालवणचा ह्याचा नशिबा.
बघता बघता पुन्हा एकदा मी तुमका मगाचपासून सांगतोय की मालवणच्या बाजून नशिबाची साथ मिळता.
गवत बाहेर काढू का आता? सत्य चल.
मागल्या जरा आता टटक्या पेचून जाणारो चेंडू रिजवान शेख मात्र बघतात आपल्या ढेंगात ना मागल्या जरा काय उडावला ताच कळाला नाही. नक्कीच लक्ष चुकलो आणि पैसे गेलो अशी परिस्थिती.
आता
मंगेश मोठो फटको, जसं गेलो तसं मागे आणि चाळीस धावांची गरज असताना
पाच लावल्या इकडे सर्कलात लावल्या सगळं ऑफ साईड मार मारे खडक.
पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू रिजवान शेख मात्र मागेच. ह्या माणसान तरुणपणात काय पाणी जाळलं नसा त्या क्रिकेटवरती ही खेळी दिसता. नक्कीच मात्र तरुण पिढी घेण्यासारखी असा तर रिजवान शेख जवळ असून पुन्हा एकदा झेल घेण्यासारखं होतो.
इझी कॅच होती.
सहा चेंडूचो सोगो घेऊन ज्याच्यावर दारमदार, ज्याच्यावर मदार, ज्याच्यावर विश्वास दाखवलो गेलो तो रिजवान शेख बहिणी, तर तो भाईच्या खांद्यावरती सोगो दिलो गेलो असा. हा चेंडू आणि वीस धावा. भाई चेंडू घेऊन येतो अर्जुनसाठी. मोठो फटको मारलो गेलो आणि बघता बघता चेंडू मात्र गेलो सहा बाई बघितले गेले.
दोन फीट टाकला.
पण फायनल मॅच ही एकतर्फी होत असता, पण मात्र आजची मॅच नक्कीच हटाहटीचा सामना बघूक मिळता असा, कारण पाच चेंडू चौदा धावा. भाईचो पुढचो चेंडू पुन्हा एकदा एक धाव पुरी केली गेली आणि बघता बघता एकेरी धाव समाधान माणूसा लागला. धावांची गरज. भाई मात्र दारमदार घेताना नक्कीच विचार विनिमय करताना दिसतात. त्यांचे रिजवान शेख वैभवच्या मागल्या दारात ठेवले असत. आता वैभवान मात्र विकेट किपरची दारमदार सांभाळली गेली असा.
चढवल्यात.
पुन्हा एकदा तीनशे सिंग सुपरवरचा काही. पुन्हा एकदा मागल्या दारात गेलो चेंडू.
एवढं कशा काय माझे काय बॉल कलेक्ट करूक नाही. हे उगाच घाय.
मारो करण्याची गरज असा. नक्कीच आखूड टप्प्याचं टाकलेलो चेंडू आता.